नमस्कार मंडळी, कशा आहात सर्वजण? खूप दिवसापासून बाहेर फिरायचा प्लॅन चालला होता, कुठे जायचं कुठे जायचं हे चालू असताना आम्ही फिक्स केलं की आता वडोदराला जाऊन येऊया. मग वडोदरामध्ये आता कुठे जाणार आहोत हे आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजेलच. आता सध्या आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलेलो आहोत. हा हॉटेलचा रूम कसा आहे हे तुम्हाला मी दाखवते. हे बघा, हा रूमचा एंट्रन्स आहे. इकडे टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. दोन बेड आहेत, दोन्ही बेडवर दोघं जणांनी जागा बुक केलेली आहे. इथे आमची आर्याताई बसलेली आहे. रूम तर मला खूप आवडला. आणि ही इथे मी एक ड्रेसिंग टेबल, TV, AC, एक कबड, आमच्या थोड्या सामानाच्या बॅग, थोडं आमचंच सामान इकडे तिकडे पडलेलं आहे. बाकी रूम तर मस्त आहे. बाहेरचा व्ह्यू पण तुम्हाला दाखवते. आता इथून आम्ही पुढे निघून अजून कुठे जाणार आहोत ते पुढे बघत राहा. रूममधनं बाहेर आलोय आता आम्ही.
Railway station.
इथे समोरच आपल्याला रेल्वे स्टेशन दिसते वडोदराचं. अर्णव पुढे हो, चल. हा हॉटेलचा व्ह्यू आहे. हॉटेलचा व्ह्यू सुद्धा मला खूप आवडला आहे. आता आम्ही नाश्ता करायला इथे थांबलेलो आहे. काका आमच्यासाठी भुर्जी बनवत आहेत.
बिलकुल बिलकुल बनवतोय.
आणि इथे मुलांचं अंडपाव चाललेलं आहे.
ऑमलेट पाव.
पाव आपल्यापेक्षा इथे खूपच बारके बारके आहेत, पण छान लागतात. आमची भुर्जी आलेली आहे. चला हो, ताव मारायला सुरुवात करा.
भूक लागली आहे.
रात्री यायचं म्हणून लवकर जेवलो होतो. भारी काका, खूप छान बनवली आहे.
महाराष्ट्रीयन तडका लागणारच ना.
हो.
मराठी बोलता?
तुम्ही तिथलेच आहात का?
आई वडील आमचे तिकडचेच.
अच्छा.
जळगाव भुसावळ.
अरे वा.
जन्माला इकडं आलो ती गोष्ट वेगळी.
सगळे दमलेत आणि झोपलेत. ॲक्च्युली मला पण खूप झोप आली आहे. रात्रभर ट्रेनमध्ये झोपलो नाही.
येण्यासाठी ऑप्शन होते, वडोदराला उतरून ट्रेनने येऊ शकत होतो, बसने येऊ शकत होतो, पण परत विचार केला की परत दगदग होईल, त्याच्यामुळे कॅबच बुक केली सरळ आणि निघालो. आता अर्धा रस्ता पार झालेला आहे, एक तास जवळपास अजून लागेल. थोडं ट्रॅफिक होतं, रॅली होती त्यामुळे, आणि थोडं रस्त्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे पण ट्रॅफिक होती. तर आम्ही आता तासाभरात पोचू. आणि तिकीट वगैरे तर आम्ही सगळं ऑनलाईनच बुक केलं आहे स्टॅच्यू ऑफ युनिटीचं. तर ब्लॉगवर कायम राहा, टिकून राहा आणि ब्लॉग बघत राहा. आर्याला नाईलाजाने व्हिडिओमध्ये यायला लागते, <laughs> तिला यायचं नसतं पण आता तिला विलाजच नाहीये. एका कॅबमध्ये असल्यानंतर, एकत्र असल्यानंतर शूटिंगमध्ये येणारच ती, तरी पण ती बघत नाही कॅमेऱ्याकडे, <laughs> असते.
एकता नगर रेल्वे स्टेशन आहे. स्टॅच्यू ऑफ युनिटीच्या एंट्री गेटवरती आम्ही पोहोचलेलो आहोत. इकडे तिकीट काउंटर आहे. जर आपल्याला तिकीट आपलं अपग्रेड करून घ्यायचं असेल तर आपण इथे करून घेऊ शकतो. गर्दी तर अशी जास्त नाही आहे, तरी पण आहेत. कंटिन्यू 5-5 मिनिटाला बस आहेत, तर त्याच्यामुळे पब्लिक आता इथे दिसत नाही आहे. अर्णव तर अतिशय जास्त त्रासलेला आहे, तो चिडचिड करायला लागलेला आहे, त्याला हवेची खूप जास्त गरज आहे. आर्या आपली कूल आहे. समोर जे तुम्हाला दिसते त्या ठिकाणी लॉकर रूम आहे. तुम्ही तुमच्या मोठ्या बॅग्स, लगेज घेऊन जाऊ शकत नाही, त्यामुळे ते तुम्हाला तिकडेच ठेवाव्या लागतात आणि तुम्ही तुमच्यासोबत छोटी बॅग कॅरी करू शकता. ह्या साईडला येतात बसेस, जे युनिटीच्या बसेस आहेत. तुम्ही जे तिकीट काढलेलं असतं त्या तिकिटामध्येच त्यांचं फेअर इन्क्लुडेड असतं.
युनिटीची बस जी फ्री सेवा आहे, तिकिटामध्येच इन्क्लूड आहे. ज्या बसमध्ये आलोय आहे का जागा? आम्ही आत्ताच कॅब सोडली आणि त्याच्यानंतर भारत भवनला येऊन ही फ्री बस सेवा आहे, तर या बसमध्ये आम्ही बसलेलो आहोत.
आम्ही जो एवढ्या लांबपर्यंत प्रवास करून आलो होतो, जे गोष्ट बघण्यासाठी आणि तुम्हाला दाखवण्यासाठी, ती आहे टॅन.
ओ, खूप भव्य दिव्य आणि जबरदस्त आहे यार, जबरदस्त.
बापरे, माझे डोळे.
ऐकलं होतं स्टॅच्यू ऑफ युनिटीबद्दल, खरोखर व्हिडिओमध्ये मला माहीत नाही तुम्हाला किती दिसत असेल, पण खरोखर गगनाला भिडलेली ही इमारत, ही मूर्ती, हा स्टॅच्यू खूपच सुंदर प्लेस आहे. खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे, खूप सुंदर आहे. हा हा हा, मजा आली. मुलगा पण खूप दमला होता. अर्णव, कसं वाटतंय तुला? बरं वाटतंय?
आता आम्ही स्टॅच्यू ऑफ युनिटीला पोहोचलेलो आहे. अर्णव खूप थकलेला आहे, सगळेच आम्ही थकलेलो होतो, पण ज्या वेळेला आम्ही सरदार वल्लभभाई पटेल यांची भव्य मूर्ती बघितली, बस सगळा थकवाच निघून गेला आमचा. एवढी भव्य मूर्ती, एवढी मोठी मूर्ती, बाप रे, खरंच इथे येणं वर्थ it होतं आमचं. एक कॅप पडली बघ त्याची. इथे माझ्या मागे फाउंटन आहे, इकडे सुद्धा आम्ही काही फोटो काढलेले आहेत. आणि हा अजून एक छान गोष्ट, आम्हाला इथे आमचे एक सबस्क्रायबर सुद्धा भेटलेले आहेत. हे बघा किती सुंदर प्लेस आहे, किती सुंदर जागा आहे ही खरंच. अर्णव, आर्या आणि तिचे पप्पा हे पटापट पटापट चाललेले आहेत, कारण का त्यांना आता घाई झालेली आहे तिथे पोचायची. अजून पण भरपूर काय काय गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहेत. एवढी स्वच्छता आणि एवढी सुंदरता, बाप रे, किती सुंदर सुंदर आहेत फुलं इथे. इथे प्रोजेक्ट मॅपिंगसाठी बसण्यासाठी या चेअर्स आहेत. किती सुंदर फाउंटेन आहे बघा हा. चल पिल्लू.
आम्ही पायथ्याशी आलेलो आहे मूर्तीच्या. बघा किती भव्य दिव्य मूर्ती आहे, अप्रतिम, बाप रे बाप, खरोखर छान आहे. तुम्ही पण कधी गुजरातमध्ये आलात, वडोदराला आलात तर एकता नगरला नक्की व्हिजिट करा आणि आमचा हा व्लॉग पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा. एक्झिबिशनमध्ये एंट्री केलेली आहे. हे बघा, संध्याकाळी असतं 6 वाजता प्रोजेक्ट मॅपिंग, त्यासाठी पण आम्ही येणार आहोत. तिथपर्यंत आम्ही अजून 2 ठिकाणं आहेत ते एक्सप्लोअर करणार आहोत. हे बघा, 2 ठिकाणं म्हणजे एकतर व्हॅली ऑफ फ्लॉवर्स आणि सरदार सरोवर डॅम.
खूप सुंदर प्लेस आहे, नक्की या, नक्की विजिट करा.
इकडे सरदार वल्लभभाईंची जी मूर्ती आहे त्याचा फेस इथे फक्त दाखवण्यात आलेला आहे. तो कशा प्रकारे अशाच प्रकारचे सगळे हावभाव तिथे वरच्या मूर्तीवरती सुद्धा आहेत. हा थिएटर आहे, ह्याला डॅमचं स्ट्रक्चर दिलेलं आहे, कारण ह्याच्यामध्ये डॅम आणि स्टॅच्यू हे कसे बनवले ह्याच्याबद्दलची सगळी माहिती आहे थिएटरमध्ये आता प्रोजेक्टवरती दाखवली जात आहे. हे बघा किती सुंदर आहे वाटते हा.
तर आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तिथपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.